नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण खंडोबाचे देवस्थान असलेल्या जेजुरी क्षेत्रामध्ये कोणकोणते यात्रा उत्सव साजरे केले जातात, तसेच ते कशा प्रकारे साजरे केले जातात आणि स्थानिक उत्सव कोणत्या प्रकारचे असतात आणि ते कसे साजरे केले जातात याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. 1. चैत्र पौर्णिमा हा मार्तंडांचा अवतार दिन. मणिमल्ल दैत्यापासून पीडित ऋषींनी शंकराची विनवणी केली व शंकराने चैत्र पौर्णिमा मध्यान्ह प्रहरी मार्तंडचा अवतार कडेपठारी धारण केला. या दिवशी जेजुरीत भक्तांची गर्दी उसळते. जेजुरी गड, कडेपठार, जेजुरी परिसर लोकांनी फुलून जातो. कुलधर्म कुलाचारासाठी लोकांची गर्दी चिंचेची बाग व जेजुरी गावात सर्वत्र होते. 2. सोमवती अमावस्या. ज्या सोमवारी अमावस्या येते त्या दिवसास सोमवती असे म्हणतात. नदी स्नानासाठी हा पर्वकाळ मानला जातो. या दिवशी निर्धारित मुहूर्तावर कऱ्हा नदी स्नानासाठी खंडोबाची पालखी जेजुरी गडावरून प्रस्थान करते आणि भंडाराने सगळे वातावरण सुवर्णमय होते. बानाई मंदिराकडून देव गड उतरून नंदी चौक, गोसावी मठ, छत्री मंदिर, जानाई मंदिर या मार्गाने धालेवाडी पालखी रस्त्याने देव नदीवर पोहोचतात. हे अंतर सुमारे 7 किलोमीटर आहे. नदीवर रंभाई विसाव्याजवळ उत्सव मूर्तींना कऱ्हा स्नान घालण्यात येते. परतीच्या मार्गावर धालेवाडी गावातील बाबीर मंदिर, फुलाई माळणीचा विसावा या मार्गाने पालखी जेजुरीमध्ये येऊन जानाई मंदिरासमोर विसावते. रात्री महाद्वार रस्त्याने पालखी मंदिरामध्ये पोहोचते. रोजमरा वाटून सोमवती उत्सवाची सांगता होते. सोमवतीच्या या उत्सव सोहळ्यामध्ये मराठा, धनगर, लोहार, न्हावी, खोलाटी, गुरव, वडारी, रामोशी, बेलदार, बुरुड, परीट, माळी, तेली, मुस्लिम, मातंग, हरिजन, तांबट, वाणी, वाघे, गोंधळी, कुंभार, जोशी, खाटीक, ब्राह्मण, शिंपी, सुतार, कोळी, वीर, घडशी, चांभार, गोसावी, कासार, सोनार असे जेजुरीमधील सर्व जाती धर्मातील मानकरी व गावकरी यांचा सहभाग असतो. श्री क्षेत्र खंडोबा पालखी सोहळा खांदेकरी मानकरी समस्त गावकरी ट्रस्ट जेजुरी ही गावकऱ्यांची समिती या सोहळ्याचे नियोजन करते.
3. गणपूजा. मणिमल्ल राक्षसावर विजय मिळवल्यानंतर खंडोबा आपल्या परिवारासह कडेपठारावर आले तेव्हा देवगणांनी पुष्पवृष्टी केली व सर्व देवगण ऋषींनी खंडोबाची पूजा केली. तो दिवस आषाढ शुद्ध प्रतिपदा होता. तो दिवस कडेपठारी गणपूजा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी रात्री देवास भंडाराची पूजा बांधली जाते. लिंग भंडारा आच्छादले जातात. मंदिरातून देवाचा छबिना निघते व मंदिराला दक्षिणा घालते. सोबत वाघ्या मुरळी, घडशी, खंडोबाची गीते वाजवून गाऊन छबिना रमवतात. गर्भगृह भाविकांचे वाहिलेल्या भंडाराने भरून जाते. छबिन्याचा कार्यक्रम पहाटेपर्यंत चालतो. सकाळी देवाचे अंगावरील भंडार भाविकांना वाटण्यात येते आणि संपूर्ण रात्र चाललेला गणपूजा उत्सव संपतो. 4. नवरात्र आणि दसरा. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवरात्र उत्सवास प्रारंभ होते. प्रतिपदेस गड व कडेपठारी घटस्थापना करून उत्सवमूर्ती गडावर बारद्वारीत व कडेपठारी भंडारगृहात बसवल्या जातात. रोज रात्री जेजुरी गड रोषणाईने उजळून निघतो. गडावरील बारद्वारीत दिवसभर देवासमोर वाघ्या मुरळीचा हजेरीचा कार्यक्रम सुरू असतो. रात्री लोक कलाकार नृत्य गाणी सादर करून हजेरी लावतात. अनेक भाविक सकाळी नदीवरून पाण्याची कावड देवाला आणतात. नवरात्र संपेपर्यंत हा दिनक्रम असतो. नवरात्रात येणारे शनिवारी कडेपठारी लोक कलाकार नृत्य गाणी सादर करून हजेरी लावतात. दुसऱ्या दिवशी सायंकाळी जेजुरी गडावरील पालखी शिलंगणासाठी रमण्याकडे प्रस्थान करते. हा सोहळा प्रेक्षणीय असतो. कडेपठारावरील पालखी रात्री रमण्याकडे प्रस्थान करते तेव्हा लोक कलाकारांच्या गीतसंगीताच्या साथीमध्ये हवाईचे प्रकाशात डोंगर माथ्यावरून जाणारा हा पालखी सोहळा विलक्षण थराराचा वाटतो. वाटेत शिलंगणाचे सोने लुटून हा सोहळा रमण्याच्या माथ्यावर येऊन पोहोचतो. जेजुरी गडावरील पालखी रमण्यामध्ये डोंगराच्या पायथ्याला विसावते आणि डोंगर माथ्यावरील कडेपठाराची पालखी व पायथ्याची जेजुरी गडावरील पालखी दोन्हीकडे दारुकामाची आतिषबाजीस सुरुवात होते. रमणा उजळून टाकणाऱ्या या आतिषबाजीत लोकवाद्याची साथ भक्तांचे डोळे आणि कान दोन्ही तृप्त करून टाकते आणि या भारलेल्या वातावरणात दोन्ही पालख्यांमधील आरशांमधून दोन्ही खंडोबांची नजरभेट होते आणि दोन्ही पालख्या परतीच्या प्रवासाला निघतात. कडेपठाराची पालखी बाणाई भेटीनंतर मंदिरात पोहोचते. हा संपूर्ण पालखी मार्ग सुमारे 4 किलोमीटर अंतराचा आहे. रोजमरा वाटून येथील उत्सव संपतो. दुसरीकडे गडावरील पालखी शिलंगणाचे सोने लुटून गावात पोहोचते. आतिषबाज्यात पायघड्याच्या स्वागतात पालखी सकाळी गडावर पोहोचते. हा संपूर्ण पालखी मार्ग सुमारे 6 किलोमीटर अंतराचा आहे. रोजमरा वाटून पालखी सोहळ्याची सांगता होतानाच खंडा स्पर्धा सुरू होतात.
अनेक तरुण आपल्या शक्ती आणि युक्तीचे, कलेचे प्रदर्शन करतात. सुमारे 18 तास चालणारा हा लोककला, लोकशक्ती, लोकश्रद्धेचा हा सोहळा केवळ अवर्णनीय आहे. 5. षड्रात्र चंपाषष्ठी. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून खंडोबाची घटस्थापना होते. खंडोबा आणि मल्लयुद्ध झाले तेव्हा हे 6 दिवस खंडोबाचे षड्रात्र म्हणून साजरे होतात. खंडोबाने मणिमल्लावर विजय मिळवला व ऋषींची विनंती करून लिंगरूपाने प्रगटले ते चंपाषष्ठी दिवशी. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेस गड व कडेपठारी घटस्थापना करून उत्सवमूर्ती गडावर बारद्वारीत व कडेपठारी भंडारगृहात बसवल्या जातात. रोज रात्री जेजुरी गड रोषणाईने उजळून निघतो. गडावरील बारद्वारीत दिवसभर देवासमोर वाघ्या मुरळीच्या हजेरीचा कार्यक्रम सुरू असतो. रोज गडावर अन्नदान सुरू असते. रोज रात्री देवास दुधाचा अभिषेक घातला जातो. खंडोबा म्हाळसा विवाहावेळी मार्गशीर्ष शुद्ध पंचमीस तेलवणाचा विधी होतो. त्यामुळे मार्गशीर्ष शुद्ध पंचमी सायंकाळी गावामधून तेलहंडा निघतो. यात भाविक तेल घालतात. या तेलाने रात्री देवास तेलवण केले जाते. कडेपठारीही तेलहंडा निघतो व रात्री देवास तेलवण केले जाते. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी हा चंपाषष्ठीचा दिवस. या दिवशी खंडोबाने विजय मिळवला. हा दिवस भाविक विविध कुलधर्म कुलाचाराने साजरे करतात. या दिवशी यात्रा असते, त्यामुळे पहाटेपासूनच लोक विविध कुलधर्म कुलाचारासाठी गर्दी करतात. पौष पौर्णिमा. ही भटक्या जाती जमातीची यात्रा. या दिवशी जेजुरीमध्ये बंगाली पटांगणावर गाढवाचा बाजार भरतो. महाराष्ट्र, गुजरातमधून गाढव आणि खेचरांचे व्यापारी इथे जमतात. बेलदार, वडारी, कुंभार, परीट इत्यादी जातीचे व्यवसाय गाढवावर अवलंबून असतात अशी मंडळी येथे येतात. गाढवानेच बाजारात मोठी उलथापालथ होते. गाढवाचा वाहतुकीसाठी वापर कमी झाल्याचा परिणाम या बाजारावर होत आहे. पौष पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी वेंदू समाजातील पैलवानांच्या कुस्त्या येथे होतात. ही पंचायत कधी 2-3 दिवस चालते. यावेळी भातू कोल्हाटी समाजाची जात पंचायत येथे भरते. बदलणाऱ्या सामाजिक परिस्थितीत ही यात्रा बदलत आहे. माघ पौर्णिमा. हा म्हाळसेचा जन्मदिन मानला जातो. या यात्रेस मोठ्या प्रमाणावर सोनकोळी समाज कोकणामधून आपल्या खंडोबाची पालख्या घेऊन देवभेटीसाठी जेजुरीस येतात. त्यामुळे चिंचेचा बाग फुलून जातो. पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी मंदिराला काठ्या लावण्याचा सोहळा होतो. महाराष्ट्राचे विविध भागातून काठ्या येतात. काठी हा प्रतिकात्मक देव मानला जातो. अशा देवाची देवभेट करून पुन्हा आपल्या मूळ ठिकाणी काठी जाते. सुपेंचे घरे, संगमनेरचे होलम व होळकर यांच्या काठ्या मानाच्या मानल्या जातात.
महाशिवरात्र. माघ कृष्ण चतुर्दशी म्हणजेच महाशिवरात्र. या दिवशी गडावरील मुख्य मंदिरातील तळघरातील खंडोबाचे गुप्तलिंग दर्शनासाठी उघडले जाते. मंदिराचे कळसामधील लिंगही दर्शनासाठी उघडले जाते. वर्षामधील महाशिवरात्र व दुसरा दिवस या दोन दिवशीच या लिंगाचे दर्शन मिळत असल्याने असंख्य भाविक दर्शनासाठी गर्दी करतात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.